संजय राऊत यांच्या पुस्तकाची स्क्रिप्ट एखाद्या चित्रपटासारखी, संजय शिरसाट यांनी हल्लाबोल केलाय. शहा मातोश्रीवरती आले, घामाघूम झाले हे चित्रपटाच्या कथेसारखं आहे असंही संजय शिरसाट यांनी म्हटलं. संजय राऊत टॅक्सीचा पाठलाग करत होते का असा सवाल शिरसाट यांनी राऊतांना विचारलाय.
संजय राऊतने नरकातला स्वर्ग एक पुस्तक लिहिलंय. लिहिण्याचा छंद आहे त्यांना, चांगली गोष्ट आहे. परंतु मला असं वाटतं की आपण लिहित असताना वास्तविकता जी आहे ना ती मांडायला हवी. परंतु जिद्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही हा त्यांचा स्वभाव असल्यामुळे त्यांनी तेच तेच रिपीट त्या ठिकाणी केलेलं. परंतु जर आता तुम्ही ते पुस्तक जर पाहिलं तर एक स्क्रिप्ट जशी लिहितात ना पिक्चरची, मग एअरपोर्टवर लँड झाले, मग काळी पिवळीमध्ये बसले, मग ते गे-, मातोश्रीच्या गेटवर आले आणि त्यांचा मुलगा त्यांच्या बरोबर होता. तुम्ही कोणती वॉचमॅन करत होता तिथे? तुम्ही कुठे होता?
मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की.
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
हे पुस्तकामध्ये काही पानं कदाचित राहिली असतील लिहिलेली, कारण का संजय राऊत, संजय राजाराम राऊत हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना Uddhav Thackeray आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जी जी नावं दिलेली आहेत, त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचं विसरलेले आहेत. त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्या समोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना Uddhav Thackeray ती जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर, हा त्याची जी माहिती काही आमच्यापर्यंत त्या लोकांनी दिलेली होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना.
मी काय ते पुस्तक वाचलेलं नाही, म्हणजे ते अजून ते आलंच नाही मला असं वाटतं. मी Shiv Sena सोडली ब्याण्णव सालामध्ये, त्याच्यामुळे मला नक्की काय त्याच्यातलं काहीही ऑथेंटिक अशी माझ्याकडे काही माहिती नाही. पण ठीक आहे ना, त्यावेळेला हिंदुत्वाचा जयघोष बाळासाहेब पण करत होते, मोदी साहेब पण करत असतील, होतेच, मोदी साहेब पण करत होते, अडवाणी साहेब करत होते, त्याच्यामुळे कदाचित काही मदत झाली पण असेल, पण मला काय त्याची ऑथेंटिक माहिती नाही आहे.
राऊतांनी नरकातील स्वर्गापेक्षा गटारातील अर्क लिहावं अशी टीका होऊ लागलेली आहे. भाजप आमदार चित्रा वाघ यांनी ही टीका केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वर्गासारख्या महाराष्ट्राला अशा मनोहर कहाण्या लिहून नासवण्याचा कुणी कितीही प्रयत्न केला तरी तो यशस्वी कधीही होणार नाही. खरं तर गटारातील अर्क असं नाव संबंधित लेखकाला अधिक शोभून दिसले असते. असो, धन्यवाद. जय हिंद, Jai Maharashtra.
आम्ही आजही खऱ्या शिवसेनेसोबत आहोत, गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांच्या पुस्तकावरती त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Congress च्या मांडीवर बसलेल्या सेनेत नाही असंही गिरीश महाजन यांनी म्हटलंय. गिरीश महाजन यांनी संजय राऊतांना टोला लगावलाय.
आम्ही शिवसेनेसोबतच आहोत, सुरुवातीपासून येतो आताही आहे, पण आम्ही खऱ्या शिवसेनेसोबत आहोत, Congress च्या मांडीवर जाऊन बसलेल्या शिवसेनेच्या सोबत नाही. आपल्या विचारांना तिलांजली देणाऱ्या शिवसेनेसोबत आम्ही नाही. आम्ही खऱ्या शिवसेनेबरोबर बाळासाहेबांच्या विचारासोबत आजही आहोत. त्यांचेच विचार आम्ही त्या ठिकाणी अजूनही टिकवलेले आहेत. पण ज्यांनी त्यांना तिलांजली दिली त्यांची परिस्थिती आज काय झाली आणि म्हणून सकाळपासून त्यांना अशी काहीतरी बडबड करावी लागते.
संजय राऊत ही विकृती विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. पंतप्रधान यांच्यावर बोलण्याची त्यांची पात्रता नाही. मुंबईतले भूखंड घोटाळे काढले तर पुस्तक लिहिलं जाईल असंही विखे पाटील यांनी म्हटलंय.
संजय राऊत एक विकृती आहे राज्याला राज्यामध्ये आलेली. म्हणजे म्हणजे आदरणीय प्रधानमंत्र्यांच्यावर बोलणं, लिहिणं हे खरं म्हणजे त्यांची एक पात्रता नाही आहे. आपल्या खाली काय जळतं, मुंबईच्या अनेक भूखंडातले घोटाळे जर बाहेर काढले तर त्याचं एक वेगळं पुस्तक त्यांच्याबद्दल छापावं लागेल किंवा त्यांच्या नेत्यांबद्दल छापावं लागेल.
ज्यावेळी हे घडलं तेव्हा मी छोटा कार्यकर्ता होतो. राऊतांच्या पुस्तकावर जितेंद्र आव्हाड यांनी सावध प्रतिक्रिया दिलेली आहे.
मी तेव्हा लहान कार्यकर्ता होतो, त्यामुळे मला इतकी अंतर्गत माहिती नाही आहे. आणि ज्याला कोणी असेल त्यांनी जर ती सांगितली असेल तर त्याच्यावर मी भाष्य करूही शकत नाही. मला काही माहितीच नाही त्याच्यातली. जी मला गोष्ट माहिती नाही ते प्रश्न मला विचारून काय फायदा? आणि मला जे माहिती असतं ते मी कधी लपवून ठेवत नाही.